पुण्यातील पद्मावती भागातील तळजाई वसाहतीत जीन पँट परिधान केल्याच्या कारणावरून एका 33 वर्षीय महिलेला सासूसह नातेवाईकांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सहकार नगर पोलीस ठाण्यात सासू, दीर आणि इतर नातेवाईकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेला चार मुले असून तिच्या पतीचे 3 वर्षांपूर्वी निधन झाले. पतीच्या मृत्यूनंतर ही महिला कचरा वेचून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे. 30 डिसेंबर रोजी सायंकाळी तिने जीन पँट परिधान केल्यामुळे सासूने तिच्यावर चारित्र्याचा संशय घेत शिवीगाळ सुरू केली आणि तिला मारहाण केली. मारहाणी दरम्यान महिलेची मोठी मुलगी आणि दीर यांनीही तिला मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या मारहाणीत महिला जमिनीवर कोसळली असून तिचा हात फ्रॅक्चर झालाय. उपचारानंतर ससून रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यावर महिलेने पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या घटनेने कौटुंबिक हिंसाचाराचा गंभीर मुद्दा पुन्हा एकदा समोर आणला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. The police news bureau, Pune.